महायुतीचंच वर्चस्व जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिकामध्ये नाशिक जिल्ह्यात नव्हे सगळ्या महाराष्ट्रात राहील.
साहेब, पालकमंत्री म्हणून पुन्हा जल्लोष पाहायला मिळेल का?
मी मगाशीच सांगितलं, मी नाशिकमध्ये जन्माला आलो, मी या नाशिकचा बालक आहे आणि ते माझं पद कोणीही शेवटपर्यंत काढून घेऊ शकत नाही, नंतरही गेल्यानंतर काढू शकत नाही. काय आता पालक आहेच मी. आता पालकमंत्री काय होणार, पालक करायचं असेल ते मुख्यमंत्री आणि ते जे आहेत मंत्री, उपमुख्यमंत्री ते ठरवतील, पण असलं काय नसलं काय काही बिघडत नाही. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सगळ्यात ज्येष्ठ मंत्री मी आज एक्क्याण्णव पासूनचा आणि इथे सुद्धा मी दहा वर्ष मी पालकमंत्री होतो आणि त्यामुळे जे आहे कुठलाही मंत्री कोणी कुठलाही काम करायचं त्याच्याकडे असेल, पण मी जर काही सांगितलं, सूचना केली तर मुख्यमंत्र्यांपासून तर ह्या मंत्र्यांपर्यंत सगळे लोक मान सन्मान आणि त्याचा आदर ठेवून त्याच्यावर काम करतात.
पण सर.